71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारात मराठी सिनेमांचाच दबदबा. हो, बॉलिवूड पाठोपाठ यावेळी मराठी कलाकार आणि सिनेमा यांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. नवी दिल्लीत झालेल्या या प्रतिष्ठित पुरस्कार सोहळ्यात श्यामची आईने सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा किताब पटकवलाय, तर नाळ 2 ला सर्वोत्कृष्ट लहान मुलांचा सिनेमा म्हणून गौरवण्यात आलंय. लहानग्या कलाकारांमध्ये देखील कबीर कंढरे आणि त्रिशा ठोसर यांचा चमकदार अभिनय ओळखला गेला. तसंच आशिष भेंडेला आत्म पॅम्फलेटसाठी सर्वोत्कृष्ट नवोदित दिग्दर्शकाचा सन्मान मिळालाय. या सगळ्यामुळे पुन्हा एकदा सिद्ध झालंय की मराठी सिनेमा म्हणजे फक्त कला नाही, तर ती एक ताकद आहे. इतकंच नाही, यावेळी एका नव्हे तर अनेक भाषांतील कलाकारांनी सुद्धा आपल्या अभिनयाने आणि सिनेमांनी बाजी मारली. शाहरुख खानला जवान आणि विक्रांत मेसीला 12th fail साठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळालाय, तर राणी मुखर्जीला मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा सन्मान मिळालाय. सोबतच हनुमानला ऍक्शन आणि ॲनिमलला संगीत व साऊंड डिझाईनसाठी पुरस्कार मिळाले. हे सगळं ऐकून एकच वाटतं की भारतीय सिनेमा आता फक्त ग्लॅमर नाही, तर दर्जा आणि ताकदही दाखवत आहे. तुमचा यंदाचा आवडता चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.